नाशिक जिल्ह्याला अवकाळीचा फटका. द्राक्ष, गहू व कांदा पिकांचे नुकसान, शेतकरी हवालदिल. निफाड पट्ट्यातील द्राक्ष बागायतदार धास्तावले आहेत. शेतकऱ्यांना उघड्यावरील शेतमाल झाकण्यासाठी धावपळ करावी लागली असून नवीन संकट उभे राहिले आहे. जिल्ह्यात अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने निफाड, नांदगाव, येवला यासह ग्रामीण भागात शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या पावसाने शेतकऱ्यांच्या अडचणी वाढल्या आहेत. ऐन काढणीच्या हंगामात आलेल्या या अवकाळीमुळे रब्बी हंगामातील गहू आणि कांदा पिकांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. जिल्ह्यात निफाड आणि नांदगाव भागात दोन दिवसांपूर्वीच ढगाळ वातावरण निर्माण झाले होते. भारतीय हवामान विभागाच्या माहितीनुसार उत्तर महाराष्ट्रात कमी दाबाच्या पट्ट्यामुळे हे ढगाळ वातावरण तयार झाले आहे. निफाड, नांदगाव आणि येवला तालुक्यात पावसाने हजेरी लावली. या पावसामुळे तापमानात अचानक घट झाली असून हवेत गारवा पसरला आहे. हे बदल शेतीसाठी घातक ठरत आहेत. द्राक्ष बागायतदारांची वाढली चिंता. या अवकाळी पावसामुळे निफाड तालुक्यातील द्राक्ष उत्पादक धास्तावले आहेत. द्राक्षांच्या बागा सध्या फळधारणा आणि पक्वतेच्या टप्प्यात आहेत. अवकाळीमुळे फळे सडण्याची, फुटण्याची किंवा रोगराई होण्याची शक्यता वाढली आहे. विशेषतः निर्यातक्षम द्राक्षांच्या बागांवर याचा मोठा परिणाम होऊ शकतो. कृषी तज्ज्ञांच्या मते द्राक्षांना ओलावा आणि कमी तापमानामुळे डाउनी मिल्ड्यूसारखे रोग होण्याची शक्यता आहे. परिणामी उत्पादन वीस ते तीस टक्क्यांनी घटण्याची शक्यता नाकारता येत नाही. रब्बी हंगामातील गहू आणि कांद्यासारख्या ऐन काढणीच्या हंगामात आलेल्या या पावसामुळे या पिकांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. गहू पीक सध्या दाणे भरत असताना पावसामुळे दाणे ओले होऊन सडण्याची, किडे लागण्याची भीती आहे. कांद्यालाही ओलावा अनुकूल नसल्याने पिकाच्या गुणवत्तेवर परिणाम होऊन त्याचा फटका बाजारभावाला बसण्याची शक्यता आहे. येवला तालुक्यात एक पूर्णांक सहा शून्य हेक्टर क्षेत्र बाधित. मंगळवारी दुपारनंतर जिल्ह्यातील येवला, नांदगाव, मनमाड व चांदवड परिसरात पावसाने हजेरी लावली होती. येवला तालुक्यात एक पूर्णांक सहा शून्य हेक्टर क्षेत्रावर गव्हाचे नुकसान नोंदविले गेले. येवला तालुक्यात मंगळवारी तीन गावांमध्ये चार शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान नोंदविण्यात आले. याशिवाय कांद्याची काढणी सुरू असतानाच पाऊस झाल्याने साठवणूक केलेला आणि शेतात असलेला कांदा सडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नांदगाव तालुक्यातही पावसामुळे रब्बी पिकांचे नुकसान झाले. कांदा, मका, हरभरा, गहू आदी पिकांचे नुकसान होणार असल्याने शेतकऱ्यांत चिंतेचे वातावरण आहे.